Hello friends, welcome back to our channel. तर वेळासचा सुंदर अनुभव आणि शिकवण घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आमचे नेक्स्ट डेस्टिनेशन होते लाडघर, पण त्याआधी आम्ही गेलो एक शांत, सुंदर व प्रसन्न अशा मंदिरात. ते म्हणजे कड्यावरील श्री महागणपती आंजर्ले मंदिर. रत्नागिरी जिल्ह्यातील आंजर्ले या गावाचे प्रसिद्ध व पुरातन सिद्धिविनायक मंदिर आहे, जे dapoli पासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर आहे. किनाऱ्यावर अंजर्लेश्वर शंभू महादेवाचे व सिद्धिविनायकाचे अशी दोन मंदिरे होती. जशी जशी समुद्राची पातळी वाढू लागली, तसे तसे हे मंदिर पाण्यात जाऊ लागले. त्यामुळे गणपतीने आपला मुक्काम जवळच्या कड्यावर हलवला. मंदिराच्या वाटेत गणपतीच्या पायाचा ठसा उमटला आहे. गणपतीने समुद्रातून टाकलेले पाऊल म्हणून त्याची भक्तिभावाने पूजा केली जाते. त्यावेळी रामकृष्ण निस्तोरे यांना मंदिराचा जीर्णोद्धार करावा असा दृष्टांत आला व तो त्यांनी केला. काम 1706 मध्ये पूर्ण झाले. गणेशाची मूर्ती पूर्वाभिमुख आहे व ती उजव्या सोंडेची असून 5 फूट सिंहासनाधिष्ठ आहे. ही मूर्ती तैल रंगाने रंगवलेली आहे. मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या सुमारे 1 फूट उंचीच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या आवारातच काळ्या पाषाणाचे शिवमंदिर आणि अष्टकोनी तळे आहे. मंदिराच्या चारही कोपऱ्यात पुरातन बकुळ वृक्ष असून या वनस्पती 600 वर्ष जुन्या आहेत. येथे माघी उत्सव जोरात होतो. अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या दर्शनाने मन अगदी प्रसन्न झाले होते. आणि आता वेळ झाली होती ती म्हणजे आमच्या दुपारच्या जेवणाची. तर आम्ही पोहोचलो dapoli येथील श्रेयस प्युअर veg येथे. आता तुम्ही म्हणाल की कोकणात जाऊन veg कोण खाणार, पण तुम्ही dapoli ला आला असाल तर श्रेयस येथील थाळी नक्की ट्राय करा. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अस्सल कोकणी स्वादयुक्त थाळ्या अवेलेबल आहेत, जसे की श्रेयस स्पेशल थाळी, डिलक्स थाळी, कोकणी थाळी. आम्ही यांची डिलक्स थाळी आणि कोकणी स्पेशल थाळी ट्राय केली. यांच्या थाळीतील प्रत्येक पदार्थाची चव तोडीस तोड, तेवढाच स्वादिष्ट. कोकणी थाळीमधील फणसाची भाजी आम्हाला प्रचंड आवडली. आणि शेवटी कोकणातील फेमस डेझर्ट तर हवाच, तो म्हणजे उकडीचा मोदक. आणि फायनली आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशन लाडघरला. लाडघर येथील दर्या रिसॉर्ट आम्ही बुक केले होते. रिसॉर्टचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. आणि अशा प्रकारे दर्या रिसॉर्टचा एकदम सुंदर असा स्टे एन्जॉय केला व आमची kokan trip पूर्ण झाली, जी कधीच संपू नये असे वाटत होते. आणि मी परत तोच प्रश्न लहानपणापासून आवडत्या जागेतून निघताना विचारते, तो परत आजही विचारला, आता परत आपण कधी यायचे? आणि एकच उत्तर, लवकरच. आणि तुम्ही आमचे चॅनल मिस्टर अँड मिसेस Patki जर सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.